नुकताच पीक विमा संदर्भात झालेल्या निर्णयास स्थगिती द्या, अन्यथा शेतकरी जन आक्रोश यात्रा काढणार. नुकत्याच पीक विमा संदर्भात झालेल्या निर्णयास स्थगिती देण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक सहा जून रोजी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने इर्शाद पाशा यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदरील निर्णयास स्थगिती न मिळाल्यास लोकशाही मार्गाने दिनांक सोळा जून रोजी जिंतूर तहसील कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शेतकरी जन आक्रोश यात्रा काढण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी इर्शाद पाशा, चांद पाशा, आदेश पारवे, सुफियान खान, गणेश कंठाळे, भागवत कटारे, सुमित्रा कटारे, दगडूबा कटारे, रुक्मिणी कटारे, गौरव कटारे, मयूर कटारे, बॉबी कटारे, रामदास कटारे, भगवान कटारे समवेत बहुसंख्य शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तसेच सेलू तालुक्यातील काही शेतकऱ्यांसोबत आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी यांना भेटलेलो आहोत आणि आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे की जी योजना पूर्व पहिली होती, योजनेमध्ये तीन ट्रिगर होते, योजनेमध्ये शेतकऱ्यांचा फायदा होता. आज तुम्ही जी काही कॅबिनेटमध्ये बैठक घेऊन योजना बंद करण्याचा या ठिकाणी घाट पाडलेला आहे, ती योजना आम्हाला मान्य नाही. आम्हाला पूर्वी जशी योजना होती, प्रतिकूल परिस्थितीला पैसे देत होतात, पंचवीस टक्के अग्रिम येत होतं, पूर परिस्थितीला आम्हाला शासनाने पैसे देत होतं, पीक विमा कंपनी पैसे देत होती. ही पीक विमा योजना शेतकऱ्यांच्या फायद्याची होती. आता जी काही पीक विमा योजना सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्यावर लादल्या गेलेली लादली, ती योजना कंपन्याच्या फायद्याची आहे. पीक विमा कंपनी आणि सरकारचं काही साटलोट आहे का, असं आमच्या लक्षात येतं की पीक विमा कंपनीचं आणि सरकारचं साटलोट आहे. कारण पूर्वी योजना होती राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं जे काही प्रीमियम होतं, राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन प्रकारचे जे काही हप्ते देत होतं आणि शेतकऱ्यांना पैसे भेटत होते. शेतकऱ्यांना जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान शेतकऱ्याचं त्या ठिकाणी भरून निघत होतं. आता पीक विमा कंपनीमध्ये जे काही बदल झालेत, पीक विमा कंपनीच्या जे काही योजनेत बदल झालेत, ते योजनेचे पैसे आमच्या शेतकऱ्यांपर्यंत येणार नाही. याच्याकरिता तसेच दोन हजार तेवीस व चोवीसच्या जे काही ट्रिगर्सच्या माध्यमातून आम्हाला पीक विमा कंपनीनं पीक विमा द्यावा याकरिता आम्ही विनंती केलेली आहे. जर पीक विमा कंपनीनं पीक विमा दिला नाही तर येत्या सोळा तारखेपासून जिंतूर तहसील कार्यालयापासून परभणीला आम्ही शेतकऱ्यांचं जन आक्रोश यात्रा त्या ठिकाणी काढणार आहोत. याची दखल, याची नोंद, याची त्या ठिकाणी असलेले जे काही प्रशासन आहे, पोलीस प्रशासन असेल, तसेच जिल्हा प्रशासन असेल त्यांनी आमची नोंद घ्यावी आणि येत्या आता दहा दिवस शिल्लक आहेत, दहा दिवसामध्ये आम्हाला पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा द्यावा ही विनंती आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तसेच पीक विम्यात कुठल्याच प्रकारची बदल आम्ही खपवून घेणार नाहीत, त्याकरिता आम्ही तीव्र आंदोलन, आक्रोश मोर्चा आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयावर काढणार आहोत. सोळा तारखेपासून आंदोलन असणार आहे. त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी सहभाग घ्यावा, तसेच शासनाने दखल घ्यावी एवढं बोलून थांबतो.